नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी 5 ने सध्या प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. हा कार्यक्रम दिवसेंदिवस आणखीच लोकप्रिय होत आहे. या सीझनने देखील सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. मित्रांनो, अशातच बिग बॉस मराठी 5च्या घरातून सगळ्यांना हैराण करून टाकणारी एक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्री योगिता चव्हाण हिने मला इथे नाही राहायचं रडतच अभिनेत्रीने घराबाहेर जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यावर रितेश देशमुख काय म्हणाला हे आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री योगिता चव्हाण हिने घरातून बाहेर जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे. योगिता रितेशशी बोलताना म्हणाली, मला नाही माहीत मी कशी खेळते, चांगली की वाईट, पण मला इथे नाही राहायचं. माझी चूक झाली, मी इथे आले, मी इथे यायचंच नको होतं, मला हा खेळ सोडायचा आहे, असं म्हणत योगिता रडू लागली. त्यावर रितेश तिला समजावत म्हणाला, आता इथे कुणी राहायचं आणि कुणी नाही हे मी नाही ठरवू शकत, हे जनता ठरवणार. तुम्हाला असं का वाटतंय माहीत नाही, पण तुम्ही चांगलं खेळताय, अशाच खेळत राहा, असं समजावत रितेशने योगिताला दिलासा दिला आहे. तर दुसरीकडे चाहत्यांनीही प्रतिक्रिया देत ती चांगली खेळत आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, घाबरू नको, असं म्हणत तिला धीर दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, योगिता चव्हाण घराबाहेर जाणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.